नमस्कार, शासन GR YouTube चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे सरकारी कर्मचारी मोठी खुशखबर. सरकारी कर्मचारी 7 मोठ्या घोषणा, होणार मोठा फायदा. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. आपण चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजचे अपडेट सविस्तर चला सुरू करूया. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडून लवकरच अर्थसंकल्प बजेट सादर होणार आहे. म्हणजे येणाऱ्या 23 जुलै रोजी होणाऱ्या अर्थसंकल्पात अनेक नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे, ज्यामध्ये सर्वप्रथम नोकरदार वर्गाला नागरिकांना मोठी भेट मिळणार आहे. सरकारकडून कर रचनेत बदल करून कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत कर कपात आणि कर प्रणाली प्रक्रिया सहज आणि सुलभ करण्यावर राज्य सरकारने जास्त जोर दिला आहे. व्याजदर वाढीचा परिणाम कमी होण्यासाठी आयकर विभागामार्फत सूट मिळण्याची शक्यता आहे. कर कपातीसह इक्विटी गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्याची अपेक्षा देखील वर्तवली जात आहे, ज्यामुळे उत्पन्न वाढेल. या अर्थसंकल्पात अधिक पारदर्शक कर प्रणाली आणि घरातील सुटीत विस्तार होणार आहे. टॅक्स स्लॅबमध्ये होणार मोठे बदल. टॅक्स स्लॅबमध्ये बदल होण्याची अपेक्षा दिसून येत आहे. मध्यमवर्गीय व्यक्तीच्या उत्पन्नावरील कराचा बोजा कमी होणार आहे. त्यानंतर नव्या कर व्यवस्थेत बहुतांश अधिक भार दर सध्या 25% निश्चित करण्यात आला आहे. तो मागील कर प्रणालीच्या 36%हून कमी आहे. त्यामुळे नव्या टॅक्स स्लॅबमध्ये दिलेले लाभ जुन्या टॅक्स प्रणाली समाविष्ट होणार आहे. 2 लाख रुपये रक्कम परत लागणार नाही टॅक्स. सरकारी अंदाजमध्ये एक मोठी गोष्ट करू शकतात, ती म्हणजे आयकर अधिनियम 80C अंतर्गत सूट वाढवण्याचा विचार होणार आहे. याआधी 2014 आणि 15च्या अर्थसंकल्पामध्ये 1.5 लाख रुपयापर्यंत मिळणारी सूट यावर्षी 2 लाखापर्यंत केली जाऊ शकते. जुनी टॅक्समध्ये होणार बदल. केंद्रीय बजेटमध्ये यावर्षी जुन्या टॅक्स व्यवस्थेत अनेक बदल होणार आहे. तर आयकर सूट मर्यादा वाढवून 5 लाख रुपये करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. सरकारच्या वैयक्तिक टॅक्स पेयरवरील भार हलका करण्यासाठी टॅक्स स्लॅब सरळ आणि इतर कमी करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. घरभाडे भत्ता पगाराचा एक महत्त्वपूर्ण भाग असतो, जो कंपनीकडून कर्मचाऱ्यांना राहण्याची व्यवस्था म्हणून दिली जाते. भाड्याने राहत त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. बजेट या नियमामध्ये दुरुस्ती केली जाऊ शकते. कलम 80 TTA मध्ये वाढ. पगारदार व्यक्ती अनेकदा त्यांच्या उत्पन्न वाढविण्यासाठी विविध बचत आणि मुदत ठेव खात्यामध्ये त्यांचे पैसे असतात. सरकारने कलम 80 TTA अंतर्गत बँक 23 मुदत ठेवीमधून मिळणारे व्याज समाविष्ट करण्याचा विचार केला आहे. या व्यतिरिक्त या समावेशाची मर्यादा 10,000 रुपयेवरून 50,000 रुपयेपर्यंत करण्याचा विचार केला जात आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात का. धन्यवाद.